दुबईहून मी तुमच्यासाठी खास बातमी आणि माहिती घेऊन आलेलो आहे, ज्याची तुम्ही वाट पाहत असाल. त्यातली एक माहिती अशी आहे की एक बातमी अशी आहे की तुम्हाला हार्दिक पांड्याच्या फिटनेसबद्दल उत्सुकता असेल. मी त्याच्याकडे येणारच आहे, पण त्याआधी आजची जी फायनल मॅच आहे, हाय व्होल्टेजची मॅच आहे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील, त्याच्या आधी पडद्यामागं आणि अन्यत्र बऱ्याच घडामोडी होत आहेत. त्या तुम्हाला मी खास गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी सांगणार आहे. या आतल्या गोटातल्या बातम्या आहेत. असं आहे, पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष मोहसिन नकवी जे पाकिस्तानचे एक मंत्री पण आहेत आणि ते ACC Asia कॉन्फरन्सचे, एशिया कौन्सिलचे ते अध्यक्ष पण आहेत. त्यांनी पाकिस्तानी खेळाडूंना असा संदेश दिल्याचं समजतंय आम्हाला आतल्या गोटातून, काय वाटेल ते करा पण विजय मिळवून दाखवा, तुम्ही एशिया करंडक जिंकून दाखवा आणि तुम्ही काय वाटेल ते करू शकाल, मी तुमच्या पाठीशी आहे, तुम्हाला मी हवं ते देईन. एका अर्थानं मोहसिन नकवी या महाभागानं पाकिस्तानी खेळाडूंना डिवचलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे, त्याचा अर्थ असा आहे, तुम्ही फक्त विजय मिळवा, काय वाटेल ते करा, काय वाटेल ते बोला, मी ठामपणे तुमच्याशी पाठीशी राहील. आता असा संदेश देणं, जो माणूस ज्या पदावर आहे त्याने असा मेसेज पाठवणं हे आचरणपणाचं लक्षण आहे आणि हीनवृत्तीचं पण लक्षण आहे असं म्हणायला हरकत नाही. बघूया काय होतंय. दुसरा मुद्दा असा आहे, जर एशिया करंडक भारताने जिंकला तर भारतीय संघ मोहसिन नकवीच्या हस्ते करंडक स्वीकारेल का नाही? आता यासाठी आपल्याला थोडीशी वाट बघायला लागेल, कोण जिंकतंय पाहायला लागेल, त्यानंतर काय होतंय हे पण पाहायला लागेल. परंतु जर काही खास गोष्टी असतील, काही घटना असेल तर मी तुम्हाला जरूर सांगेन. आता आपण येऊया हार्दिक पांड्याचा फिटनेस. श्रीलंका मॅचच्या वेळी हार्दिक पांड्याने केवळ एक षटक टाकला, तो बाजूला गेला. त्याचा पायाचा स्नायू दुखावला असं समजतंय. आम्ही बऱ्याच ठिकाणून आतून माहिती घेतली, भारतीय कंपूतनं माहिती घेतली, परंतु आम्हाला अशी अजून खात्रीलायक अशी माहिती मिळालेली नाही की हार्दिक पांड्या फिट आहे किंवा नाही, तो खेळणार नाही. ह्याच्याबद्दल खास आणि ठोस अशी माहिती अजून तरी मिळालेली नाही. ज्यावेळी मला माहिती मिळेल त्यावेळी मी तुम्हाला सांगेल. तुर्तास आपल्या सगळ्यांचं लक्ष आहे भारत विरुद्ध पाकिस्तान महाक्रिकेट मुकाबला, दुबई इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियम, आज संध्याकाळी 6. धन्यवाद.